नमस्कार नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण आज भेटत आहोत. एक महत्त्वाची घटना या बाबतीमध्ये मला तुमच्याशी चर्चा करावी असं मला या ठिकाणी वाटलं, कारण पुण्यामध्ये एका अल्पवयीन मुलाने जी गाडी चालवून दोन जणांचा बळी घेतला, ही अतिशय निंदनीय घटना या ठिकाणी पुण्यात घडली. आणि याच्यानंतर जी काही ज्या अल्पवयीन मुलाला पकडून त्याच्यावर जी कारवाई व्हायला पाहिजे होती, पण सुरुवातीला पोलिसांनी त्याच्याच बचावासाठी पूर्ण प्रक्रिया राबवली की काय असा प्रकारचा संशय या ठिकाणी सर्व नागरिकांना आला आहे. आणि नंतर सोशल मीडिया आणि चहूबाजूने पुण्यातील काही दक्ष लोकप्रतिनिधी आणि अनेकांनी या याच्यावर प्रकाश टाकल्यानंतर पोलिसांनी नंतर काही कलम वाढवले आणि त्याच्यानंतर त्या मुलाला या ठिकाणी रिमांड होममध्ये आणि त्याच्या वडिलाला अटक करण्यात आली. एक मोठा बांधकाम व्यावसायिक कशा पद्धतीने आपल्या पैसे जोरावर कशी यंत्रणा उभी करतो ही या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी बघत आहात. मला एवढंच म्हणायचं आहे की घटना होतात, अपघात होतात, अनेक ठिकाणी नजरचुकीने घटना घडतात, काही वाहनं समोरासमोर धडकल्या जातात, या ह्या हे झाल्या बाकीच्या गोष्टी. पण या गोष्टीमध्ये तो अल्पवयीन मुलगा दारू पितो, त्याच्यानंतर अतिशय स्पीडने तो गाडी चालवून त्यांच्यावर जातो आणि त्याच्यानंतर आता परत त्याला ज्यावेळेस तिथून सो सोडलं होतं कोर्टाने एका दिवसाच्या नंतर, त्याच्यानंतर त्याने जो काही व्हिडिओ तयार केला तो एक फार गंभीर अशा प्रकारचा आपण एक समजतो की त्याचा आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येते की तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलत होता. त्याच्यामुळे ही कोणत्या प्रकारची ही मानसिकता निर्माण होत चाललेली आहे हे समजलं पाहिजे. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेला पैशाच्या जोरावर आम्ही ऐकणार नाही अशा प्रकारची मानसिकता या ठिकाणी तयार झाली असेल किंवा आम्ही सर्व काही या ठिकाणी बदलू आणि आम्ही काही केलं तरी पण आम्ही त्या गुन्ह्यातून मुक्त होऊ अशा प्रकारची जर मानसिकता असेल तर निश्चितच ही खूप गंभीर मानसिकता या ठिकाणी समाजामध्ये तयार होत चालली असं मी या ठिकाणी समजतो. मी सहज मार्केटला गेल्यानंतर काही ठिकाणी बघितलं तर एका ठिकाणी चर्चा चालू होती, अरे उसके तो वो लड़के के पीछे तो हाथ धो के गिर गए, महाराष्ट्रात तर दुसऱ्या घटना घडत नाहीत का, अशा प्रकारची चर्चा काही लोक त्या ठिकाणी चहा पिताना करत होते. माझ्या बांधवांनो, म्हणजे ही घटना म्हणजे विचार करा की पूर्ण यंत्रणा हातामध्ये वापरून त्या मुलाला नंतर कलम वाढवले जाते. तो दारू पिला का नाही, दारू पिल्याची नंतरचे नंतर त्याचे कलम वाढवले जाते. म्हणजे विचार करा की किती त्याच्या त्याने काय काय यंत्रणा वापरली असेल. त्याच्यामुळे ही काही साधारण गोष्ट नाही आहे. ही या ठिकाणी कायद्याला आव्हान देणारी भाषा या ठिकाणी मी हे समजतो. म्हणून ही पुण्यातील घटना अत्यंत निंदनीय आहे. यामध्ये चांगला तपास पोलीस यंत्रणेने केला पाहिजे आणि अशा प्रकारे पैशाच्या संपत्तीच्या जोरावर या ठिकाणी आम्ही कायदे हातात घेऊ शकतो, अशा प्रकारची जी धाडस करणाऱ्याला या ठिकाणी निश्चितच शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, एवढं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.